त्यानंतर मल्हारराव होळकरांचा मृत्यू झाला आणि एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये त्यावेळेस सती पद्धती रूढ होती आणि त्या सती जाण्यास निघाल्या, परंतु त्यावेळेस मल्हारराव होळकरांनी त्या ठिकाणी थांबवलं आणि सांगितलं की तू माझा मुलगा आहेस आणि तुझ्यावर ते पूर्ण म्हणजे राज्याचं नेतृत्व किंवा त्यांचा सांभाळ तुला करायचा आहे, त्यामुळे तू सती न जाता माझा मुलगा म्हणून त्या ठिकाणी राज्यकारभार कर. तर अहिल्यादेवींनी सती न जाता सतीत्व त्या ठिकाणी स्वीकारलं, कारण सती जर गेलं तर सगळे संकट काय असतील, अडचणी सगळ्या तिथेच संपल्या असत्या, परंतु सती न जाता एका विधवा स्त्रीने पूर्ण राज्यकारभार सांभाळणं त्या कालखंडामध्ये तरी एवढं सोपं नव्हतं, परंतु त्यांनी ती जबाबदारी स्वीकारली. त्यांना हे कळालं की आपल्या कोणत्याही जनरीतीपेक्षा एक कर्तृत्व हे श्रेष्ठ आहे आणि त्याचा त्यांनी अवलंब करून त्या ठिकाणी सती न जाता सतीत्व स्वीकारलं असं त्या ठिकाणी सांगितलं जातं. त्यानंतर अहिल्यादेवीचं जर पूर्ण चरित्र जर बघायचं असेल तर त्यामध्ये सुद्धा म्हणजे मी श्लोकांचा म्हणजे अवलंबन यासाठी करते की अतिशय समय सूचक आणि अतिशय म्हणजे त्यांचं चरित्र पूर्ण विदित करतील असा तो श्लोक आहे. तर भगवद्गीतेमध्ये आपल्या विभूती सांगताना श्रीकृष्णांनी सांगितलंय की ह्या विभूतीमध्ये ह्या विभूती म्हणजे जे गुण स्त्रियांमध्ये असतात त्यामध्ये माझी विभूती वास करते. तर तो श्लोक असं सांगितलाय, कीर्ती श्री वाक्च नारीना स्मृती मेधा धृती क्षमा. या पूर्ण श्लोकामध्ये राजमाता जिजाऊ आणि अहिल्यादेवींचं चरित्र पूर्ण चरित्र दर्शन व्यवस्थित व्यतीत करता येतं. तर याच अनुषंगाने त्यांचं चरित्र अभ्यासला असता दिशादर्शक चरित्र त्या ठिकाणी ठरू शकतं. तर त्यामध्ये अहिल्यादेवींची जर कीर्ती बघितली तर कीर्ती म्हणजे आपले वागणे सर्वार्थाने योग्य असणं आणि आदर्श असणं आणि त्या व्यक्तीसारखं आपण होणं, म्हणजे असं इतरांना दुसऱ्यांना वाटणं म्हणजे त्याची कीर्ती होते. त्यामध्ये पुण्यश्लोक, लोकमाता, दानशूर, गंगाजल निर्मळ या उपाध्या त्यांना ज्या प्राप्त झाल्या होत्या त्या त्यांच्या कीर्तीचाच एक दिशादर्शक स्तंभ असलेले आपल्याला दिसतात. त्यानंतर वेळेनुसार त्यानंतर अहिल्यादेवी आणि श्री, तर श्री म्हणजे लक्ष्मी, तर ती येते कशी, तिला राखायची कशी आणि ती जाते कुठे, याच्यावर एका स्त्रीचा कुटुंबामध्ये कटाक्ष असणं खूप गरजेचं आहे आणि ती लक्ष्मी चांगल्या मार्गाने घरात आली पाहिजे. कुठलंही धन आपल्या घरामध्ये कोणत्या याने येतं याच्यावर कटाक्ष असणं एक स्त्रीचा गुणधर्म आहे आणि तो तिच्यामध्ये असलाच पाहिजे. तर हाही गुणधर्म अहिल्यादेवींमध्ये बघायला मिळतो. पैशांचा व्यवहार कुठे होतो, कसा होतो, किती होतो याच्या कल्पना अतिशय त्यांच्या स्पष्ट असलेल्या दिसतात. आवाज येत नाही का माझा?
थोडा आवाज वाढव.
आणि स्वतःच्या खर्चावर त्यांचे पराकोटीचे नियंत्रण असलेले दिसते. त्यांचा जो खाजगी खर्च होता तो स्वतःच्या खाजगी खर्चातूनच त्या करत होता, म्हणजे कुठल्याही शासकीय तिजोरीवर त्याचा बोजा त्या ठिकाणी दिसत नाही.
त्यानंतर अहिल्यादेवी आणि वाक, वाक म्हणजे वाणी, तर ज्यातून पांडित्य, ज्ञान, चातुर्य प्रकट होतं अशी स्त्रियांची वाणी असणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रसंगानुसार मृदू आणि कठोर होणंही त्या ठिकाणी गरजेचं आहे. स्त्रीचा स्वभावच आहे की मृदू स्वभावाची स्त्री असते, परंतु वेळ प्रसंगी तिला कठोरही त्या ठिकाणी होता आलं पाहिजे. न्यायदान करताना व्यावहारिकरित्या बघता अहिल्यादेवी त्या ठिकाणी कठोरही झालेल्या दिसतात. न्यायदान पद्धती त्यांची विशेष प्रामुख्याने बघितली असता खूप आदर्शवादी अशी न्यायप्रणाली अहिल्यादेवींनी अवलंबली होती आणि व्यावहारिक दृष्ट्यामध्ये सुद्धा त्या कठोर होताना त्या ठिकाणी दिसतात, परंतु त्यांचा स्वभाव जरी मृदू असला तरी काही ठिकाणी कठोर झालेल्या दिसतात. त्यानंतर सगळ्यांशी विवेकी, जिव्हाळ्याचे संबंध त्यांनी ठेवले होते, त्यामुळे स्त्रियांमध्ये हा देखील गुणधर्म असणं गरजेचं आहे. त्यानंतर अहिल्यादेवी आणि स्मृती, तर स्मृती म्हणजे आपली ऐकलेलं, वाचलेलं, अनुभवलेलं. लहानपणापासून त्यांच्यावर माणकोजी शिंदे त्यांचे वडील जे पाटीलकी सांभाळायचे त्यांचे वडील किंवा मल्हारराव होळकर जे सासरे त्यांचे होते आणि एका मुलीप्रमाणे त्यांनी त्यांना प्रशिक्षण दिलं होतं, राजकारणाचं असो किंवा समाजकारणाचं असो. तर ह्या सगळ्या गोष्टी वेळेवर आठवणं, ऐकलेल्या सगळ्या गोष्टी अनुभवलेलं, वेळप्रसंगी आठवून त्याचा उपयोग करणं, ह्या सगळ्या गोष्टी स्मृतीमध्ये समावेश होतो आणि त्यांची स्मृती देखील अतिशय प्रगल्भ असलेली त्या ठिकाणी दिसते. आणि आपले ध्येय काय, आपला मार्ग काय हे कधीही न विसरणं, आपलं मूळ स्वरूप काय याचं भान नेहमी असणं हे स्त्रियांसाठी आवश्यक असतं आणि तो गुणधर्म अहिल्यादेवींमध्ये बघायला मिळतो. त्यानंतर अहिल्यादेवी आणि मेधा, तर मेधा म्हणजे बुद्धी आणि बुद्धी नेहमी स्थिर असणं, ती कधीही विचलित न होणं हे माणसाचं गुणधर्म म्हणजे पाहिजेच माणसामध्ये. जर बुद्धी स्थिर असेल तर सगळे कामं त्या ठिकाणी व्यवस्थित होतात आणि योग्य अयोग्य विचार असणे, विवेक असणे गरजेचं आहे. त्यानंतर दूरदृष्टी, प्रसंग अवधान ओळखणं हे सगळे मेधा म्हणजे बुद्धीमध्ये हे समावेश होतात हे घटक. त्याचं जर उत्तम उदाहरण जर एखादं बघायचं झालं तर पौर्णिमेच्या रात्री छतावर जर आपण पाण्याने भरून एखादं भांडं ठेवलं आणि त्या पाण्याला कुठलाही स्पर्श न करता जर ते स्थिर जर ढवळल्या गेलं तर त्याच्यामध्ये चंद्राची प्रतिमा दिसणार नाही, परंतु तेच जर पाणी स्थिर आणि शांत असेल तर त्याच्यामध्ये सुंदर अशी चंद्राची प्रतिमा दिसते. त्याचप्रमाणे मानवी बुद्धीचं बुद्धी जर स्थिर असेल तर सगळे कामं व्यवस्थित त्या ठिकाणी पार पडतात. त्यानंतर अहिल्यादेवी आणि धृती, तर धृती म्हणजे धैर्य आणि नेहमी आपला कोणतेही सिद्धांत असतील, आपल्या कल्पना असतील त्याच्यावर ठाम राहता येणं हेही एक स्त्रियांचं किंवा सगळ्यांचंच त्या ठिकाणी कर्तव्य आहे. तर त्यांच्या आयुष्यभरामध्ये जर बघितलं तर त्यांच्या कार्यकाळामध्ये 18 स्त्रिया एकूण सती गेल्या होत्या. त्यांच्या मुलगी असेल, सुना असतील किंवा इतर त्यांच्या बाकी राजकीय घराण्यातील त्यांच्या स्त्रिया असतील तर 18 स्त्रिया त्या ठिकाणी सती गेल्या होत्या. त्यानंतर 26 एकूण या 18 स्त्रिया आणि बाकीच्यांचे मृत्यू धरून एकूण 26 जणांचे मृत्यू या देवींनी त्या ठिकाणी स्वतःच्या आयुष्यभरात बघितले तरी सुद्धा कुठल्याही प्रकारे विचलित न होता आपल्याला राज्यकारभार त्या ठिकाणी सांभाळायचा आहे, आपल्याला जनतेचं पालन पोषण त्या ठिकाणी करायचं आहे, या हेतूने त्यांनी राज्यकारभार सांभाळला. म्हणजे कुठल्याही क्षणाला डळमळीत न होता धैर्याने त्या सामोरे गेलेले आपल्याला दिसतात. आणि ज्या क्षणी त्यांच्या हातात राज्यकारभार आला त्या क्षणी देवाब्राह्मणांच्या समक्ष त्यांनी संपत्तीवर तुळशीपत्र ठेवून प्रतिज्ञा घेतली की हे माझं राज्य लोककल्याणार्थी असेल, लोकांसाठी असेल, माझा कुठलाही यामध्ये स्वार्थ नसेल, अशा पद्धतीची प्रतिज्ञा अहिल्यादेवींनी घेतलेली दिसते. त्यानंतर अहिल्यादेवी आणि क्षमा, तर क्षमेसाठी पूर्वअट असते सामर्थ्याची आणि क्षमा करणं हा स्त्रीचा एक गुणधर्म असावा काही प्रसंगी तरी, आणि क्षमा करणारा नेहमीच उच्च स्थानी असतो. वाहिली ती गंगा राहिले ती तीर्थ, अशा पद्धतीचं त्यांचं धोरण बऱ्याच वेळेस त्या ठिकाणी दिसून येतं. त्यानंतर अशा प्रकारे हे कीर्ती, श्री, वाक, स्मृती, मेधा, धृती, क्षमा हे सगळे गुणधर्म त्यांच्या चारित्र्यामध्ये त्यांच्या गुणधर्म सामावलेले होते आणि ह्या पद्धतीने त्यांचं आयुष्य व्यतीत झालेलं दिसतं. आणि हे आजच्या स्त्रियांना असो किंवा मुलींना असो, हे सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून ते आचरणं फार गरजेचं झालेलं आहे. त्यानंतर जर बघितलं आपण तर अहिल्यादेवींचं जो आदर्श आपल्याला घ्यायचा आहे तर मन, मस्तिष्क आणि मनगट या तिन्ही गोष्टी व्यक्ती म्हणजे स्त्रियांच्या मजबूत असणं गरजेचं आहे. सध्या परिस्थिती बघता या तिन्ही गोष्टींवर भर महिलांनी त्या ठिकाणी दिला पाहिजे. स्वतःचं आरोग्य जपलं पाहिजे, बौद्धिक क्षमता त्या ठिकाणी वाढीस लागण्यासाठी त्या ठिकाणी कार्य केलं पाहिजे. अशा पद्धतीचा आदर्श आपण त्या ठिकाणी अहिल्यादेवींचा घेऊ शकतो. त्यानंतर अहिल्यादेवी आणि पर्यावरणाचा त्यांचा दृष्टिकोन जर बघितला, कृषी व्यवस्थेविषयी त्यांच्या सुधारणा जर बघितल्या तर त्याही फार दूर दृष्टिकोनातून त्यांनी केलेल्या दिसतात. रस्त्याच्या दुतर्फा त्यांनी झाडं लावण्याचा दंडक त्या ठिकाणी केला होता आणि त्या झाडांमध्ये सुद्धा ठराविक झाडांची नावं त्यांनी ठरवले होते. त्यामध्ये आंबा, चिंच, लिंब, पिंपळ, वड, औदुंबर ह्या झाडांची लागवड करण्याचा दंडक त्यांनी केला. आणि याचं कारण असं होतं की धार्मिकदृष्ट्याही हे झाडं महत्त्वाचे जरी असले तरी वैज्ञानिकदृष्ट्या या झाडांची मुळं खोलवर जमिनीत जातात आणि त्या जमिनीत खोलवर गेल्यामुळे जमिनीमध्ये ओलावा आणि पाणी त्या ठिकाणी टिकून राहतं आणि जवळपास जेवढ्या शेतामध्ये विहिरी असतील त्याला पाणी 12ही महिने राहण्यास मदत होते. एवढा दूरदृष्टिकोन आणि वैज्ञानिक दृष्टिकोन अहिल्यादेवींचा बघायला मिळतो. त्यानंतर बघायचं झालं शेतीविषयक धोरण तर अहिल्यादेवींचं असं म्हणणं होतं की शेतकरी हा राज्याचा आधारस्तंभ आहे, केंद्रबिंदू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांविषयी त्यांची जी भावना होती किंवा जे त्यांनी कार्य केलं ते फार उदारमतवादी धोरण त्या ठिकाणी त्यांचं दिसतं. त्यांनी शेतकऱ्यांचा हिताचा विचार प्रामुख्याने केलेला दिसतो. त्यामध्ये विविध सुविधा त्यांनी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिल्या. दारिद्र्य रेषेखालील जे शेतकरी होते त्यांना जमीन त्यांनी उपलब्ध करून दिली आणि जमीन उपलब्ध करून देताना आणखीन एक असा एक त्यांनी एक करार केला. तो करार असा होता की शेतकऱ्यांनी जमिनीमध्ये फळझाडांची लागवड करायची आणि 9 झाडांचं जे फळझाडांचे उत्पन्न असेल ते स्वतःकडे ठेवायचं आणि 11 फळझाडांचं उत्पन्न हे शासनाच्या तिजोरीमध्ये जमा करायचं आणि यालाच पुढे 9-11 कानून म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. हा कानून त्यांनी त्या ठिकाणी लागू करण्यात आला. म्हणजे शेतकऱ्याची उदरनिर्वाहाची त्या ठिकाणी प्रश्न संपतो आणि शासनाची पण तिजोरी चांगल्या याने भरल्या जाते. तर असा शेतकऱ्यांसाठी त्यांनी अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. त्यानंतर जर बघितलं तर वृक्ष तोडणं म्हणजे एका मानव हत्या करणं असा मानस किंवा अशी मानव भावना त्यांनी समाजामध्ये रुजवली होती. म्हणजे पर्यावरणाच्या दृष्टीने पण त्यांचा दृष्टिकोन खूप मोठा त्या ठिकाणी असलेला दिसतो. त्यानंतर शेतसारा उत्पन्न जो जमा केला जायचा, तर ज्या शेतकऱ्याचं उत्पन्न जेवढं आहे त्याचप्रमाणे शेतसारा उत्पन्न म्हणजे घेतला जावा असा त्यांचा दंडक होता. अति शेतसारा कुठल्याही शेतकऱ्यांकडून त्यांनी जमा केलेले उदाहरणं सापडत नाही. त्यानंतर कला स्थापत्यामध्ये सगळ्यात मोठं कार्य अहिल्यादेवींचं दिसतं, कारण आपण बघतो की मंदिरं त्यांच्या मागे दिसतात, घाट त्यांच्या मागे दिसतात. तर त्यामध्ये तलाव, बारवा, कुंड, घाटांची निर्मिती, स्मारके, छत्र्या अशा अनेक ऐतिहासिक स्थळांची त्यांनी निर्मिती केली. आणि हे निर्मिती करत असताना फक्त आध्यात्मिक किंवा त्यांची श्रद्धा होती, धार्मिक यांनी नाही केलं, तर त्यांचं असं म्हणणं होतं की मंदिरं हे सांस्कृतिक केंद्र आहेत आपल्या भारतीय संस्कृतीचे, आध्यात्मिक केंद्र आहेत. आणि भारतीय आपण परकीय आक्रमकांचं जर बघितलं तर परकीय आक्रमकांनी सगळ्यात पहिले घात आपला किल्ल्यांवर असो किंवा मंदिरांवर केलेला दिसतो. मूर्तिभंजक म्हणून त्या ठिकाणी त्यांना ओळखलं जातं, मंदिरांचा विध्वंस करणारे म्हणून ओळखलं जातं. तर ते पुनर्जीवनाचं कार्य अहिल्यादेवींनी त्या ठिकाणी केलं. म्हणजे एक समाजाचा मनोधैर्य वाढवण्यासाठी मोलाचं कार्य अहिल्यादेवींनी त्या ठिकाणी, म्हणजे फक्त आध्यात्मिक दृष्ट्या नाही, श्रद्धेचं स्थान म्हणून नाही, तर जनतेचा स्वाभिमान जागरूक राहावा या ठिकाणी त्यांनी ह्या सर्व ऐतिहासिक घाटांची, मंदिरांची निर्मिती त्या ठिकाणी, त्या धार्मिक तर होत्याच, परंतु त्याचबरोबर त्यांनी राष्ट्रनिर्मितीमध्ये हे मोलाचं कार्य त्या ठिकाणी केलेलं दिसतं. त्यानंतर अहिल्यादेवींचं जे राजचिन्ह आहे ते जर आपण बघितलं तर त्यावर एक श्लोक त्यांनी अंकित केलेला आहे. प्रहोम्य श्लोलभ्या श्री कर्तु प्रारब्धा असा श्लोक त्या ठिकाणी त्यांनी अंकित केला आहे. आणि ह्या श्लोकाचा अर्थ या ठिकाणी असा होतो की भगवान शंकरांनी पार्वतीला सांगितले की हे देवी, कर्तृत्व आणि प्रारब्ध याची जोड जमली की मनुष्य वैभवशाली आणि गौरवशाली होतो. असा इतका खोलवर, इतका सुंदर अर्थ या श्लोकाचा होतो. म्हणजे त्यांचा बुद्धिचातुर्य किती मोठ्या प्रमाणात होतं हे या ठिकाणी दिसून येतं.
त्यानंतर त्यांची न्यायदान पद्धती जर बघितली तर फिरते न्यायालय म्हणून सुद्धा अहिल्यादेवींना त्या ठिकाणी ओळखलं जातं. आजच्या न्यायव्यवस्थेसाठी त्यांची न्यायव्यवस्था जी होती ती अतिशय आदर्शवादी न्यायव्यवस्था होती, कारण तात्काळ न्याय त्यांच्याकडे मिळत असे. असं नव्हतं की त्यांना न्याय मागण्यासाठी राजदरबारातच जावं लागत असे. त्या कुठेही असल्या जर त्यांना न्याय मागण्यासाठी कोणी आलं तर त्या त्वरित न्यायदान त्या ठिकाणी करत असे. आणि न्याय आणि अन्याय ओळखण्याची विलक्षण अशी ताकद अहिल्यादेवींमध्ये बघायला मिळते. कुणावरही अन्याय त्या ठिकाणी त्यांनी होऊ दिला नाही. मग तो राजा असो किंवा प्रजा असो, दोघांनाही न्याय त्या ठिकाणी समान त्यांच्या आयुष्यभरामध्ये दिसतो. त्यानंतर भिल्लांचा बंदोबस्त जर बघितला तर हाही त्यांच्या आयुष्यातला एक घटक होता की त्या राज्यातल्या जनतेला भिल्लांचा खूप मोठा त्रास त्या ठिकाणी उपद्रव माजवला होता. आणि भिल्लांचा त्रास होत असताना अहिल्यादेवींनी त्या ठिकाणी सांगितलं की भिल्लांचा बंदोबस्त जो कोणी करेल त्याच्याशी माझ्या मुलीचं लग्न मी लावून देईन. म्हणजे कुठलाही जातीभेद न बघता ह्या देवीने, त्या राज्याच्या राणीने एवढा मोठा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि त्या ठिकाणी भिल्लांचा बंदोबस्त केला. भिल्लांचा बंदोबस्त करत असताना मोठ्या संकटाचं संधीमध्ये रूपांतर कसं करायचं हे अहिल्यादेवींच्या चरित्रातून आपल्याला कळतं. कारण भिल्लांना त्यांनी जी माळरानावरची डोंगरातली जी जमीन होती ती कसण्यासाठी दिली आणि त्यांचं उपजीविकेचं साधन त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. आणि त्यानंतर भिलकवडी नावाचा जो कर होता तो सुद्धा त्या ठिकाणी लागू केला. म्हणजे त्या ठिकाणी व्यापारी असतील, सामान्य लोक असतील, त्या जंगलातून येताना जाताना त्यांच्याकडून तो छोटासा कर आकारला जायचा, त्यातून त्यांची उदरनिर्वाह व्हायचं आणि जनतेला, सामान्य जनतेला संरक्षण देण्याचं मुख्य काम हे भिल्लांनी करावं असं त्या ठिकाणी दंडक होता. म्हणजे त्या ठिकाणी भिल्लांचाही उदरनिर्वाहाची समस्या सुटली आणि सामान्य जनतेला जो त्रास होत होता त्यांना मोठ्या प्रमाणात संरक्षण हे भिल्लांचं प्राप्त झालं होतं. म्हणजे एका संकटाचं रूपांतर संधीत कसं करायचं हे या स्त्रीनी त्या ठिकाणी शिकवलंय. त्यानंतर हुंडाबदलीसाठी सुद्धा अहिल्यादेवींनी मोठे प्रयत्न केले. त्या ठिकाणी त्यांनी पडदा पद्धती स्वतः अवलंबली नाही. त्यानंतर स्त्रियांच्या सन्मानाचे रक्षण त्यांनी केले, स्वातंत्र्यासाठी प्रयत्न त्यांनी केले. जर अहिल्यादेवींविषयी आणखीन काही म्हणजे आपण बघतो की आध्यात्मिकदृष्ट्या अहिल्यादेवींचं फार मोठं महत्व आहे, पण त्याची एका नाण्याच्या जशा दोन बाजू असतात तशीच अहिल्यादेवींचा पराक्रम आणि शौर्यही त्याच मोठ्या प्रमाणात असलेलं दिसतं. एकदा पुराव्याशिवाय इतिहासकार बोलत नाही आणि आम्हाला तो अधिकारही नाही, तर महादजी शिंदेंचं एक पत्र त्यामध्ये सापडतं आणि ते नाना फडणवीसांना त्या ठिकाणी अहिल्यादेवींविषयी बोलताना त्या ठिकाणी वाक्य आलेलं आहे, ते मी सांगते की तुम्ही सारे शहाणे आणि बाई सर्वांपेक्षा शहाणी, 5000 फौज पाठवून बाईचा बंदोबस्त करू असे म्हणत असाल तर ते शक्य नाही, कारण बाई दुसऱ्यांच्या हाताने घास घेत नाही, संशय जरी आला तरी कुणासही बधायची नाही, पैसा आणि बुद्धी दोन्हीही तिच्याकडे मजबूत आहे. म्हणजे एका एवढ्या मोठ्या महान पुरुषाने एका स्त्रीविषयी असा उल्लेख करणं फार मोठी गोष्ट आहे. त्यानंतर आणखीन एक उल्लेख येतो, हैदराबादचे जे वकील होते त्यांचा पत्रव्यवहारामध्ये माधवराव लक्ष्मण ते वकील होते, त्यांचाही उल्लेख त्या ठिकाणी अहिल्यादेवींविषयी ते असं बोलतात की आतापर्यंत बाईचा जप आणि जाप बघून होतो, ऐकून होतो, परंतु आज पराक्रम देखील बघितला. म्हणजे सर्व अंगाने अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारा अहिल्यादेवींचं असं चरित्र त्या ठिकाणी बघायला मिळतं. तसेच बायको असता पुरुषांपेक्षा त्या अधिक मजला दूरदर्शी दिसून आल्या, अशा प्रकारचे वाक्य पत्रव्यवहारांमध्ये आजही अहिल्यादेवींविषयी त्या ठिकाणी मिळतात. अहिल्यादेवी म्हणजे शील, करुणा, धैर्य याचा संगम त्या ठिकाणी होता. नैतिक मूल्य, संस्काराची अधिष्ठात्री म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यानंतर राष्ट्रभक्ती, समप्रतिष्ठा, सामाजिक भान त्यांच्यामध्ये बघायला मिळतं आणि इतिहासातील उज्ज्वल स्त्रीरत्न म्हणून त्यांचा गौरव त्या ठिकाणी केला जातो. त्यामध्ये आपल्या पत्रव्यवहारांमध्ये त्यांचा उल्लेख मिळतोच, परंतु जे विदेशी होते, जॉन माल्कन नावाचा जो होता अधिकारी, त्याच्या डायरीमध्ये तो उल्लेख येतो की सर्व जातीचे लोक ज्या स्त्रीचे पूज्य बुद्धीने जिचे नाव घेतात त्या अहिल्यादेवी. त्यानंतर विनोबा भावे अहिल्यादेवींविषयी बोलतात की शस्त्राच्या नाही तर बुद्धीच्या जोरावर युद्ध जिंकणारी राणी असा उल्लेख अहिल्यादेवींचा त्या ठिकाणी करण्यात आला आहे. आणि त्यामुळेच नरेंद्र आझाद अहिल्यादेवींविषयी बोलताना म्हणतात की तुम देवी थी, अन्नपूर्णा थी, जन जन की सुखदाता थी, तुम करुणा थी, तुम ममता थी, तुम सचमुच भारत माता थी, तुम सचमुच भारत माता थी. अशा प्रकारचं वर्णन त्या ठिकाणी अहिल्यादेवींचं करण्यात येतं. आणि आजच्या सद्यस्थितीमध्ये अहिल्यादेवींचं चरित्र कथन होणं, जसं आपण पारायण करतो तशा प्रकारचं त्यांचं चरित्र अवलंबणं त्या ठिकाणी गरजेचं झालंय. आणि आज मला आयोजकांनी या ठिकाणी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली. आजच्या संभाजी महाराजांचा एवढा त्या ठिकाणी पुण्यतिथीचा.